नमस्कार, मी रूपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज छान एक साडी दिसते बघा, मस्त असं त्याच्यावर छोटं छोटं असं सरोस्की वर्क आहे आणि छोटीशी एकदम नाजूक लेस आहे. म्हणजे ज्या व्ह्युअर्सला असे फार मोठ्या लेस नको आहेत तर त्यांच्यासाठी असे छान तुम्ही डिझाईन्स घेऊ शकता. याच्यामध्ये सुंदर सुंदर असे कलर्स आहेत. आज मी आलेली आहे कलाक्षेत्र पैठणीमध्ये कस्तुरी मार्केटला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कना कतान असतील, बनारसी सिल्क असतील, काठपदरमध्ये असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा माझा न अपकमिंग व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज बघता येईल. कशी वाटते साडी आणि तुम्हाला साड्यांचं कलेक्शन कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये लिहा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची साडी माझ्या चॅनलवर पाहायला आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आता आपण साड्या पाहतोय. किती रेंज पासून साड्या आहेत ह्या, कोणता पॅटर्न?
हे पटोला सिल्क आहे, साधारण आहे ना पंधराशे, दोन हजार, अडीच हजार ते रेंजचे साडी.
हां, अच्छा अच्छा, खूप छान आहेत.
त्याच्यात तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार भेटतील बघायला.
ऑफिस वेअरला किंवा असं डेली वेअरला छान आहेत बघा.
एक हा पण एक आहे बघा, असे बाटिक प्रिंटमध्ये हे पण खूप सुंदर साड्या आहेत.
हां, वाव, ही तर केवढी सुंदर आहे.
चेक्स बुट्टा आहे आणि सॉफ्ट सिल्कमध्ये कपडा आहे.
हां हां हां, अच्छा
रेंज पण साधारण कमी, पंधराशे, बाराशे, तेराशे अशी.
अच्छा. हे बघा, मस्त मस्त कलर आहेत आणि एकदम लाईट वेटमध्ये येतात बघा ह्या साड्या. ऑफिस वेअरला खूप छान वाटतात बघा, असे छान त्याला पद पदराची किंवा ब्लाऊजची डिझाईन येते.
एक हा पण एक आहे बघा,
हे बघा,
हे पण बाटिक प्रिंटमधलेच आहे. नाजूक बुट्टा याला रिच लुकमध्ये,
हां हां हां, छान आहे बघा. कलर पण म्हणजे एकदम असे मळखाऊ कलर म्हणतो ना आपण, की आपल्याला कोणत्याही सीझनमध्ये घालता येतील तसे कलर घेता येतात.
डिसेंट कलर आहे.
आणि त्याला छान असे टेसल्स पण आहेत बघा.
त्याच्यानंतर हा एक आहे बघा, बनारसी टिश्यूमध्ये,
अच्छा,
पूर्ण ऑल ओव्हर आहे, असं जाल वर्कमध्ये बनारसी टिश्यू.
बनारसीच्या खूप फेमस आहेत बघा साड्या आणि आता खूप लग्नांमध्ये ट्रेंडी दिसत आहेत अशा जाल वर्कमध्ये.
हे साधारण तीन साडेतीन चार हजार ते रेंज आहे.
अच्छा,
याच्यात डिझाईन्स वगैरे पण वेगळे वेगळे.
ह्याच्यामध्ये पेस्टल कलर्स पण येतील.
पेस्टलच आहे सगळे, डार्कपेक्षा पेस्टलच कलर खूप चालतो आहे.
हां हां, वाव, हे मस्त आहेत बघा. आणि ब्लाऊजचा भाग कसा आहे याचा? सण अच्छा अच्छा, हा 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 बघा, हा ब्लाऊजचा भाग आहे.
ब्लाऊज असं प्लेन आहे, बॉर्डर येणार त्याला. हा ब्लाऊज,
छान आहे बघा. तुम्हाला शॉपला आल्यानंतर अजून कलर पाहायला मिळतील.
कलर डिझाईन भरपूर आहे.
आणि जी जालवरची डिझाईन आहे ना ती पण प्रत्येक साडीची थोड्याफार फरकाने वेगळीच राहणार आहे.
पल्लू बॉर्डर सगळ्यांचे डिझाईन वेगळे वेगळे.
हां,
नंतर हा एक प्रकार आहे, कलांजली पैठणीमध्ये सेल्फ.
हां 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 हे आता खूप सध्या ट्रेंडमध्ये आहेत बघा.
हो,
वाव,
कलांजली पैठणी आहे सेल्फमध्ये, पूर्ण जरी बुट्टा आहे, कॉपरची बॉर्डर अशी मोठी, रिच पल्लू आहे त्याला.
जरी वर्क मध्ये आहे ना? हम्म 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 या काय रेंजमध्ये?
हे अडीच तीन पर्यंत आहे साधारण समथिंग.
अच्छा, याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
हो, पाच सहा रंग आहे, डिझाईन पण येतील वेगळे वेगळे आणि आरी वर्क ब्लाऊजवाले पण येतील.
खूप छान कलर आहे बघा, वाईन कलर आहे मस्त. बॉर्डर पण केवढी सुंदर आहे बघा. ह्या नेसल्यावर फार छान दिसतात आणि ह्या सिंगल कलर मध्ये असतील किंवा डबल कलर मध्ये पण शॉपमध्ये मिळतात.
त्याच्यात हे बघा, हे डबल कलरमध्ये,
वाव, म्हणजे ह्याचा बघा असं जरा मध्येच राखाडी, मध्येच असा पिंक दिसतोय.
हा धूपचाव कलरमध्ये आहे, पण सुंदर पीस एकदम कलर कॉम्बिनेशन पण नवीन आहे.
छान आहे बघा कलर.
आणि ह्याला प्लस ना आरी वर्कचे ब्लाऊज आहे.
पदराची डिझाईन पण छान. अच्छा, ओपन करून दाखवता?
हो,
हे बघा, ह्याला जो ब्लाऊज दिलाय ना तर त्याला असं छान स्लीव्हजला असेल किंवा नेकला असं वर्कचं डिझाईन आहे बघा.
बॅकला वर्क आहे, दोन्ही स्लीव्हजला बुट्टा आहे.
वाव, छान आहे बघा.
असे याच्यात तुम्हाला रंग पण कलर पण बघायला भेटतील.
अच्छा, हे बघा, हे कलर कॉम्बिनेशन आणि सगळे फ्लक्च्युएटिंग कलर आहेत बघा. ड्युअल टोन मध्ये असं खूप छान दिसतात. बुट्ट्या पण एकदम सुंदर अशा गोल बुट्ट्या आहेत बघा. ब्लाऊज हो छान आहे बघा.
येल्लो पण छान आहे हळदीसाठी पण.
आणि तुम्हाला अजून कलर्स पण शॉपमध्ये पाहायला मिळतील, तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा कलाक्षेत्र पैठणी, कस्तुरी मार्केट जवळ. आणि मी शॉपचा नंबर पण दिलाय, तुम्ही त्यांना पण कॉन्टॅक्ट करू शकता. छान वाटतात की नाही कलर बघा. हे बघा, आपण डिझायनरमध्ये थोडे पॅटर्न बघूयात. म्हणजे थोडासा फील आहे ना तुम्हाला, पूर्ण डिझायनरचा पण नाही, पूर्ण काठपदर पण नाही, असा हा थोडं वेगळा काहीतरी बघा.
हे बनारसी सिल्क आहे प्युअरमध्ये, एकदम नवरीसाठी स्पेशल रिच बॉर्डर आणि काम पण एकदम सुंदर त्याचं पूर्ण गोटावरचं काम आहे साडीला.
हे बघा मस्त. आणि शिवाय बघा ना, दोन कलर मध्ये आहे आणि बॉर्डर केवढी सुरेख आहे. आणि पदराला बघा असे छान पॅचेस आहेत आणि जे टेसल्स म्हणतो ना तर त्याच्यामध्ये असे गोंडे टाईप दिलेला आहे. खूप सुंदर कलर आहे बघा, खूप सुंदर साडी वाट.
आणि त्याच्यात तुम्हाला वेगळे वेगळे रंग, कलर, डिझाईन, बॉर्डर्स पण वेगळे वेगळे येतील.
अच्छा, डिझाईन नुसार बघा कलर पण थोडे वेगळे, बॉर्डरची पॅटर्न वेगळी आहे.
हो, ही एक बॉर्डर
हे काय रेंजमध्ये?
आहे साधारण सहा सात आठ ते रेंज आहे, प्युअरमध्ये आहे.
अच्छा, हां हां हां
त्याचा हा ब्लॅक स्पेशल पण आहे बघा.
अच्छा, हे बघा, संक्रांती स्पेशल तुम्ही असं एक घेऊ शकता, थोडंसं वेगळं. तुमच्याकडे जर ऑलरेडी काठपदरमध्ये कलेक्शन असेल तर तुम्ही डिझायनरमध्ये अशी छान घेऊ शकता.
हिरवा पण छान आहे बघा, वरमाईसाठी स्पेशल.
हे बघा, हे पण सुंदर आहे असं. तुम्ही ह्याची अशी हळदीची साडी असेल किंवा लग्नात अशी घेऊ शकता. छान आहे बघा मस्त. वाव, ही पण छान आहे बघा.
ही गडवाल पैठणीमध्ये
अच्छा, सुंदर असा पदर आहे बघा, खूप सुंदर.
कलर पण बघा, अंजिरी कलर आहे, बॉर्डरचं लुक पण एकदम छान आहे बघा.
आणि बॉर्डर केवढी छान आहे, खूप सुंदर. त्याच्यावरच्या बुट्ट्या पण फार सुंदर आहेत.
बुट्ट्या पण केवढं सुंदर आहेत बघा. आणि सगळे मोर आहे बुट्ट्यांचे, पदराला पूर्ण पूर्ण मोरच आहेत. त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन्स बघा, खूप छान कलर कॉम्बिनेशन्स आहेत.
कलर्स आहेत. हा एक कलर,
हां हां
हा पण एक कलर.
हे बघा, खूप छान छान कलर्स आहेत बघा. हां आता हां हां
त्याच्यानंतर हा पण आहे बघा, हा गॅप टर्निंग पैठणी आहे.
अच्छा, हे सेमी सिल्कमध्ये आहे का?
हे पण सुंदर एकदम छान आहे. हो, हे आर्टिफिशियल मध्ये आहे, सेमी सिल्क मध्ये, मशीन मेड.
हां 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 मशीन मेड सेमी सिल्कमध्ये आहेत ह्या बघा, खूप छान आहेत ह्या पण.
हो,
मोराच्या बुट्ट्या आहेत ह्याच्यामध्ये आणि कोयरी बोटीमध्ये पदराची डिझाईन आहे गोलमध्ये बघा केवढी छान. आणि बॉर्डरला पण खूप सुंदर असे मोर आहेत बघा. आणि अजून एक आहे बघा पैठणीमध्ये सरोजकी वर्कमध्ये.
हा एक आहे बघा पैठणीमध्येच.
कलर कॉम्बिनेशन केवढं छान आहे बघा, दोन कलर मध्ये आहे, म्हणजे एकदम ब्ल्यू कलर असेल किंवा पिंक कलर असेल.
आणि याला ब्लाऊज पण आहे ना, आरी वर्कचं ब्लाऊज आहे.
अच्छा, हे बघा खूप छान आहे बघा.
ब्लाऊज येणार फॅन्सी. आणि बुट्टी पण पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येणार.
आणि आता त्याची खूप डिझाईनची अशी फॅशन आहे की ब्लाऊजला पदराला वेगवेगळे सरोजकी वर्क असतं बघा. तर इथे बॉटमला आहे बघा, म्हणजे काठपदरच्या याच्यावर पण, आणि सुंदर असं ब्लाऊजची डिझाईन. म्हणजे तुमचे जर दीड हजार रुपये की ते दोन हजार रुपये अशा आरी वर्कसाठी जातात, त्यात तुम्हाला छान अशी मिळून जाईल. हे काय रेंजमध्ये आहेत ह्या?
हे साधारण तीन पर्यंत.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील.
हो, चार ते पाच रंग.
हे बघा पदराला पण छान असे सुंदर असे सरोजकी वर्क आहे.
हा एक आहे बघा, पण छान आहे, प्युअर डोला सिल्क मध्ये.
अच्छा,
याला पूर्ण असं नेकलेसची डिझाईन आहे आतमध्ये, पूर्ण डोला सिल्क कपडा प्युअर.
हां हां वाव. आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे बघा, डिझाईन फार छान आहे ह्याची. आणि लाईट वेट पण आहे, एकदम मऊ सॉफ्ट. ह्या काय रेंजमध्ये?
हे पाच पर्यंत आहे साधारण.
हां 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 ह्याच्यामध्ये डिझ कलर आणि डिझाईन मिळतील का अजून?
हो, कलर डिझाईन आहेत भरपूर. त्यानंतर हा एक बघा, कतान सिल्क मध्ये, सिल्वर बुट्टीमध्ये, हे पण खूप सुरेख आहे.
हां हां अच्छा, हम्म हम्म हम्म. थोडं हटके आहे ना ग, म्हणजे सिल्वर मध्ये आता नवीन डिझाईन चालेल बघा.
हो, जरा डिसेंट आणि रिच लुक आहे त्याच्यात, गोल्डन आणि सिल्वर दोन्ही आहे बघा.
हा, आतापर्यंत आपण भरपूर गोल्डन मध्येच पाहिल्यात, आता जरा सिल्वर मध्ये पण छान वाटतं.
हा गोल्डन मध्ये बेस आहे. हो, आणि गोल्डन आणि सिल्वर बेस दोन्ही मिक्स आहे बघा.
अच्छा, छान आहेत बघा. कशा वाटतायत साड्या मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
त्यानंतर हा एक आहे बघा, साऊथ इंडियन लुक मध्ये, कांचीपुरम टिश्यू मध्ये.
वाव. हा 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 वा, टिश्यू मध्ये बघा विथ ब्लाऊज.
याला पण हे बघा डिझायनर लेस वगैरे आहे.
हा हा हा
सध्या आता फॅशन पण आहे लेसची,
हो, सुंदर अशी लेस आहे बघा,
एकदम हटके.
खूप एलिगंट आणि छान वाटतात, मस्त आहे.
आणि आपण जी खाली बनारसी बघितली ना कतान सिल्कची, त्यात पण आहे बघा नवीन हा लेसवाला आयटम आहे,
अजून एक हा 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 वाव. हा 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 छान आहे बघा, त्याचं वर्क किती सुंदर आहे बघा एकदम, आणि पूर्ण भरीव अशी साडी आहे.
एकदम डिसेंट आहे. बॉर्डरला पण तुम्हाला वर्क येणार एकदम हटके.
मस्त. ही काय रेंज मध्ये?
ही चार साडेचार पर्यंत समथिंग.
अच्छा,
त्यानंतर हा एक बघा व्हाईट बेसमध्ये सिल्वर बॉर्डर,
हां हां. वा, हे काय मटेरियल आहे याचं?
हा रॉ सिल्कमध्ये,
अच्छा, हे पण सुंदर आहे.
फॅब्रिक पण खूप सुंदर आहे, अच्छा एकदम हटके राजघराणा बॉर्डर त्याला आणि असं सिल्वर बॉर्डर पण आहे.
काहीतरी वेगळी कन्सेप्ट आहे बघा. अशी क्रीम कलरची साडी आहे. हां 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 हां.
ही डिसेंट
आणि पदराला पूर्ण असं ब्लॅक वर्क आहे, लेस आहेत आणि टेसल्स आहेत. ही काय रेंजमध्ये?
ही तीन साडेतीन चार पर्यंत.
अच्छा, खूप सुंदर आहे साडी.
नंतर हा एक बघा ऑल ओव्हरमध्ये, ऑल ओव्हर पैठणी,
हम्म हम्म हम्म. वाव, हे पण छान आहे बघा. ऑल ओव्हर मध्ये लोटस आणि स्वॅनची डिझाईन आहे
त्याला पूर्ण राजहंस वगैरे. हो, असं.
आणि पदरांना छान मोर आहे विथ लेस. ही काय रेंजमध्ये?
ही सात आठ पर्यंत आहे समथिंग.
अच्छा, छान आहे बघा. ही पण अशी लग्नात वगैरे घालण्यासाठी केवढ केवढी छान आहे बघा. म्हणजे ब्राईड असेल किंवा सायडर्सला मस्त ऑप्शन आहे.
हे एक आहे, हे जे आपण खाली बघितले ना प्युअर डॉलरचे, हे त्याच्यातलेच आहे, त्यात प्युअरमध्ये आहे.
हा हा हा.
साधारण आठ नऊ दहा ते रेंज आहे.
वाव. हा हा हा. याच्यावर ॲनिमल्स फिगर्स आहेत बघा.
हो, सर पूर्ण ऑल ओव्हर ते डिझाईन असे काही.
मस्त बघा. ही काय रेंजमध्ये?
ही दहा समथिंग आहे.
अच्छा,
त्याच्यात तुम्हाला कलर, डिझाईन्स, पॅटर्न्स.
हे बघा, हे किती सुंदर त्यांच्यावर जी ॲनिमल्सची डिझाईन आहे ते पण फार छान आहेत बघा. खूप सुंदर वाटतात आणि कलर बघा केवढे छान आहे. पेस्टल कलरचा खूप ट्रेंड आहे सध्या. छान आहे ना? अजून पण आहे बघा हे पण.
त्याच्यात हा पण एक, ही पण एक डिझाईन आहे बघा त्याच्यात,
हा हा, खूप छान आहे.
हे पण खूप छान आहे.
आणि कलर बघा केवढे छान आहे एकदम. आणि त्याचं जरीचं जे काम आहे ना ते पण छान आहे, मस्त.
रिच पल्लू पण एकदम हटके आहे त्याचा, रिच पल्लू आहे.
पल्लव पण छान आहे. हा हा हा. हे बघा, आणि त्याच्यामध्ये जे जाळीचं वर्क आहे ते पण छान वाटतं बघा. खूप सुंदर असतात ह्या साड्या आणि एकदम लाईट वेट असतात. जर आपल्याला काठपदर किंवा सिल्कमध्ये नको असेल तर आपण वेगळं असं काहीतरी घेऊ शकतो.
हा एक बघा साऊथ बेसमध्ये वर्क आहे, असं स्वारोवस्की वर्क आहे साडीला पूर्ण.
अच्छा, वा,
हे पण एकदम हेवी आहे ब्रायडलसाठी, एकदम रिच साडी आहे. ऑल काठ वगैरे.
सरोस्की वर्कमुळे बघा अजून छान आणि मस्त वाटतंय ते.
हो, नवरीसाठी एकदम रिच. त्याला असं ब्रोकेड ब्लाऊज आहे बुट्टींचा,
हम्म हम्म. हो, छान आहे बघा, मस्त
त्याला लेस वगैरे पण आहे आणि आतमध्ये पूर्ण चेक्स बुट्टा आहे.
मस्त आहेत बघा. त्याचं वर्क पण छान आहे बघा. या काय रेंजमध्ये असतात?
हे सात आठ नऊ रेंज.
अच्छा.
त्याच्यानंतर ही एक आहे बघा ब्रोकेट बॉर्डरमध्ये, सेमीमध्ये,
हम्म हम्म. हम्म हम्म.
ही मशीन मेडमध्ये.
वाव, ही पण छान आहे. ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील तुम्हाला शॉपमध्ये.
हो, कलर्स, डिझाईन्स, पॅटर्न्स भरपूर आहे त्याच्यात.
हं हं.
तुम्हाला बघा वेगळे वेगळे बॉर्डर पण आहे, असे बघायला भेटतील.
अच्छा,
असे.
कलर कॉम्बिनेशन केवढं छान वाटतंय बघा.
हेच बॉर्डर जर आपण हँडलूममध्ये घ्यायला गेलो ना की साठ सत्तर हजार ते रेंजला आहे.
हां हां हां
सेमी आपण ते पण बघू व्हिडिओ मला.
हां हां हां.
हे लोटसमध्ये आहे.
वाव, कलर केवढा सुंदर आहे बघा. आणि त्याच्यावरचं जे पूर्ण वर्क आहे ते केवढं छान वाटतंय.
काम पण बघा, पूर्ण हेवी काम आहे त्याला, एकदम रिच लुकमध्ये
वाव, केवढं छान आहे बघा, मस्त.
पण एकदम सुंदर आहे काम वगैरे.
आणि कलर बघा ना केवढा छान वाटतं. त्याच्यावरचं वेलीचं वर्क असेल किंवा लेस असेल, पदराचा भाग जो आहे एकदम इलिगंट वाटतोय बघा.
हे पण छान आहे बनारसीमध्ये. आपण जी सर्वात पहिले पाहिली ना त्यातली ही बुट्टीमधली डिझाईन आहे, ती जालवर्कची होती, ही बुट्टीमध्ये आहे. त्याच्यात पण सुंदर आहे.
वाव, खूप छान आहे बघा आणि खूप मस्त वाटतात ह्या. ह्याचे फोटो पण फार सुंदर येतात बघा, एकदम हेवी आणि रिच लुक देतात हे.
हो.
लग्नामध्ये ब्राईड्स असं घेऊ शकतात किंवा सायडर्स, खूप छान होतात.
काम पण एकदम सुंदर आहे.
हा आहे शॉपचा फर्स्ट फ्लोअर. तर इथे बघा स्टॅच्यूला सुंदर अशा पैठण्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या लावलेल्या आहेत. ह्या आपण व्हिडिओत बघणारच आहोत. तर ह्या फर्स्ट फ्लोअरला नऊवारी साड्या आहेत. मग त्या कॉटनमध्ये असतील किंवा सिल्कमध्ये असतील किंवा सिंथेटिक मटेरियलमध्ये असतील. विपुल, सुभाष ह्या वेगवेगळ्या ब्रँडच्या साड्या पण ह्या फर्स्ट फ्लोअरला पाहायला मिळतील. आणि इकडे बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे शर्ट पॅन्ट पीस असतील किंवा वरती लेहंगा पण आहे, तर ते पण पूर्ण मिळेल बघा. म्हणजे ऑल इन वन शॉप आहे. सर्व गोष्टी तुम्हाला एकाच फ्लोअरमध्ये मिळतील.